आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मोखाडा पोलीस ठाणे आयोजित सेवा हक्क दिन साजरा. मोखाडा पोलीस ठाणे आयोजित पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, मोखाडा तालुका यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवा हक्क दिन मोखाडा येथे साजरा करण्यात आला. या निमित्तानं नागरिकांना शासकीय सेवा वेळेत आणि सुलभपणे उपलब्ध होण्यासाठी जनजागृती करण्यात आली. नागरिकांना शासनामार्फत आणि शासनाचे अधीनस्थ सर्व सार्वजनिक प्राधिकरणामार्फत दिल्या जाणाऱ्या अधिसूचित सेवा पारदर्शक, गतिमान आणि विहित कालमर्यादेत देण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा पारित करण्यात आला असून तो दिनांक अठ्ठावीस एप्रिलपासून अंमलात आला आहे. तो दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरापासून अंमलात आला आहे, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुर्डे यांनी दिली. तसेच नागरिकांना सुलभ आणि कार्य कालमर्यादेत सेवा मिळाव्यात हे त्यामागचं उद्दिष्ट आहे. पात्र नागरिकांना विहित वेळेत सेवा न मिळाल्यास अथवा नियमोचित कारणाशिवाय ती नाकारल्यास अशा निर्णयाविरुद्ध संबंधितांना वरिष्ठांकडे प्रथम आणि द्वितीय अपील करता येते आणि तरीही समाधान न झाल्यास आयोगाकडे तृतीय अपील करता येते. तसेच कसूरदार अधिकाऱ्यास दंडही होऊ शकतो, असं प्रतिपादन पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुर्डे आणि योगेश मराठे यांनी केलं आहे. यावेळी हनीफ शेख, ज्ञानेश्वर पालवे, चंद्रकांत गांगुर्डे, भाऊ वैजल, दयानंद शिंदे आदी पत्रकार, फादर जेसुवा, चंदू कदम, अविनाश कवा आणि महिला मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, Palghar.